लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दिसणारं कथानक खूपच रोचक आहे. मानिनी काव्याला म्हणताना दिसते, काव्या, आता तुझ्या परीक्षा वगैरे सगळं झालंय ना, तर मग तुझ्या मित्रमंडळींना एकदा घरी बोलाव ना. त्यावर काव्य उत्तर देते, हो काकू, तुमचं अगदी खरंय, पण माझे जास्त मित्रच नाहीत, इनमिन दोनच, एक अनिशा आणि दुसरा. इथे काव्या जीवाचं नाव घ्यायची असते, पण ती बोलताना थांबते. याच दरम्यान काव्या कॅफेमध्ये जाते आणि तिथे जीवा येतो. त्याचवेळी पार्थने काव्याला दिलेलं गुलाबाचं फूल खाली पडतं आणि ते जीवा उचलून काव्याला देतो. हाच प्रसंग सुनीता पाहते. काव्या आणि जीवाला एकत्र पाहिल्यावर सुनीता थेट मानिनीला फोन करते आणि म्हणते, मानिनी, तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे. सध्या ती माझ्या बांद्र्यातल्या कॅफेत त्याच मुलासोबत आहे. मानिनी हे ऐकून चिडते आणि ठामपणे म्हणते, आता बघतेच हा मुलगा कोण आहे ते. इथेच हा प्रोमो थरारक ठिकाणी संपतो. पुढे काय घडतं हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की पहा. तोपर्यंत नमस्कार.